उत्सव तीन रंगांचा आभाळी आज सजला, उत्सव तीन रंगांचा आभाळी आज सजला. नतमस्तक मी त्या सर्वांचा ज्यांनी भारत देश घडविला, नतमस्तक मी त्या सर्वांचा ज्यांनी भारत देश घडविला. सर्वांना माझे नमस्कार. माझे नाव आहे शेख. मी इयत्ता सातवी या वर्गात शिकतो. आज सव्वीस जानेवारी आहे. आज आपला प्रजासत्ताक दिन आहे. तुम्हा सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. प्रजासत्ताक दिन हा आपला राष्ट्रीय सण आहे. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी आपले संविधान लागू झाले. आपण आपल्या संविधानाचे आदर केले पाहिजे. भारताचे संविधान हा भारताचा सर्वोच्च कायदा आहे. हा दिवस आपल्याला एकता आणि बंधुभाव शिकवतो. माझा माझ्या देशावर खूप प्रेम आहे. मला भारतीय असल्याचा गर्व आहे. जय हिंद, जय भारत. जाता जाता एवढेच म्हणतो की ना पूछो जमाने से क्या हमारी कहानी है, ना पूछो जमाने से क्या हमारी कहानी है, हमारी पहचान तो बस यही कि हम हिंदुस्तानी, हमारी पहचान तो बस यही कि हम हिंदुस्तानी.
पराक्रम इंग्रजांचे काळीज ही भीतीने थरथरले. पाहून त्यांचा पराक्रम इंग्रजांचे काळीज ही भीतीने थरथरले. त्या स्वातंत्र्यवीरांमुळे या भारत भूमीवर तिरंगा ध्वज फडफडले. त्या स्वातंत्र्यवीरांमुळे या भारत भूमीवर तिरंगा ध्वज फडफडले, तिरंगा ध्वज फडफडले. नमस्कार, माझे नाव पृथ्वीराज बालाजी मुंडे आहे. मी इयत्ता सहावी या वर्गात शिकतो. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष पूज्य गुरुजन आणि इथे जमलेल्या माझ्या बालमित्रांनो, आज मी तुम्हाला प्रजासत्ताक दिनाविषयी दोन गोष्टी सांगणार आहे. त्या तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावी ही माझी नम्र विनंती. उजाडली आज प्रजासत्ताक दिनाची मंगलमय प्रभा. उजाडली आज प्रजासत्ताक दिनाची मंगलमय प्रभा. देशभक्ती देशप्रेम संचारले चराचरात. देशभक्ती देशप्रेम संचारले चराचरात. भारत मातेला वंदन करून करतो मी माझ्या भाषणाला सुरुवात करतो मी माझ्या भाषणाला सुरुवात. भारत मातेला वंदन करून करतो मी माझ्या भाषणाला सुरुवात करतो मी माझ्या भाषणाला सुरुवात. मित्रांनो, आज आपण इथे एक दिवस साजरा करण्यासाठी नव्हे तर एक इतिहास घडवायला जमलो आहोत. आज सव्वीस जानेवारी हा केवळ एक दिवस नव्हे तर हा दिवस आहे भारत स्वतःचा मालक झाला त्या क्षणाचा. मित्रांनो, पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस ला आपण स्वातंत्र्य झालो, पण सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास ला आपण खऱ्या अर्थाने राष्ट्र बनलो. मित्रांनो, तुम्हाला माहित आहे का, आपल्या भारत देशाचे संविधान हे जगातील सर्वात मोठे लिखित संविधान आहे. ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिले. त्यांनी संविधान लिहिताना फक्त कायदा नव्हे तर स्वप्नही लिहिले. त्या स्वप्नात होते समानता, स्वातंत्र्यता, बंधुता आणि न्याय. तर आज प्रश्न असा पडतो की आपण त्या स्वप्नांचे रक्षण करतो का? आपण रोज ध्वज पाहतो, पण कधी विचार केलाय का की केशरी रंग सांगतो त्याग समर्पण करा, पांढरा रंग सांगतो शांतता राखा, हिरवा रंग सांगतो प्रगती करा आणि आणि अशोक चक्र सांगते सतत पुढे चालत राहा. म्हणजे थांबणे आपल्या भारताच्या डीएनए मध्येच नव्हे, देश चालवणं फक्त नेत्याचं काम नाही, देश घडवणं विद्यार्थ्याचं काम आहे. आजचा विद्यार्थी म्हणजे उद्याचा शास्त्रज्ञ, उद्याचा सैनिक, उद्याचा शिक्षक, उद्याचा पंतप्रधान. जर तुम्ही आज अभ्यासाला वेळ दिला नाही तर उद्या आपल्या देशाला किंमत मोजावी लागेल. आपल्या देशाला धोका बाहेरून नव्हे तर आपल्या देशाला धोका आहे आळशीपणापासून, अज्ञानातून, भ्रष्टाचारातून. तर हे सगळे थांबू शकतो आजचा जागृत विद्यार्थी. चला तर मग प्रजासत्ताक दिनी संकल्प करूया. मी चांगला नागरिक बनेन, मी संविधानाचा आदर करेन, मी माझ्या देशासाठी प्रामाणिक प्रयत्न करेन, मी माझ्या देशाची मान कधीही झुकू देणार नाही. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जाता जाता एवढेच म्हणतो की स्वप्न तर सगळेच पाहतात, स्वप्न तर सगळेच पाहतात, स्वतःसाठी आणि इतरांसाठी. स्वप्न तर सगळेच पाहतात, स्वतःसाठी आणि इतरांसाठी. चला तर मग आज आपण एक स्वप्न पाहूया या देशासाठी आणि इतर सर्वांसाठी, या देशासाठी आणि सर्वांसाठी. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
मनातील अंधाराचे जाळे मिटवायला आशेचा दिवा पेटवावा लागणार आहे. मनातील अंधाराचे जाळे मिटवायला आशेचा दिवा पेटवावा लागणार आहे. आणि नैराश्य आलेल्या आमच्या मनाला आता आम्हाला चेतवावा लागणार आहे, आता आम्हाला चेतवावा लागणार आहे. सगळ्या विद्यार्थ्यांच्या मनामध्ये देशभक्तीचा, स्वातंत्र्याचा स्फुल्लिंग या ठिकाणी पेटवण्यासाठी आमचा यानंतरचा विद्यार्थी आहे सार्थक सूर्यवंशी.
माननीय प्रमुख पाहुणे, आदरणीय शिक्षक आणि माझ्या प्रिय देशबांधवांनो, तुम्हा सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. की आज सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिन. तसेच पन्नास वर्षे आपले स्वातंत्र्य प्राप्त झाले आणि आपला भारत देश एक पूर्णसत्यासत्ताक बनला. या दिवशी आपण सर्वांनी स्वातंत्र्य जय जवान. माझे नाव सुब्रमण्य विलास डेकर आहे. मी इयत्ता पाचवी वर्गात शिकतो. आज सव्वीस जानेवारी आहे. तुम्हा सर्वांना सव्वीस जानेवारीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. प्रजासत्ताक दिन म्हणजे एक राष्ट्रीय सण आहे.
अतिशय सुंदर.
शाळा व्यवस्थापन समितीचे माजी अध्यक्ष, वाचनालयाचे प्रमुख, सन्माननीय ज्येष्ठ नागरिक, अंगणवाडी ताई, मदतनीस, या शाळेचे मुख्याध्यापक, सर्व आमचे मित्र सहकारी, मित्रांनो, या वर्षी थोडं इतरापेक्षा वेगळं वर्ष आहे तुमच्या नशिबात. थोडा हात बांधा आणि व्यवस्थित एक दोन मिनिट ऐका माझं. आतापर्यंत आपल्या शाळेला महिलांची संख्या जास्त होती. तुमचं नशीब चांगलं आहे, पुरुष आहेत. तुम्हाला एक वेळ अशी बघण्याची आली, तुम्हाला माहित आहे का सर योगासन छान करतात, मार्गपार सरांचे धडपड पाहतात. बघा सरांची कधी किती नियोजन आहे, त्या सरांचं नियोजन कसं आहे, तेव्हा ती शांत मूर्ती आहे. अध्यापनाच्या दृष्टिकोनातून या केंद्रामध्ये एकमेव मळवटीची अशी शाळा आहे की तिथं सर्व पुरुष आहेत आणि सर्व विद्वान आहेत, सर्व शांत आहेत आणि कुठल्या ना कुठल्या स्वरूपाची एक कला त्यांच्या अंगी आहे. तुम्हाला एक नशीब आहे असं चांगलं आहे की बर्डे सरांना जिल्ह्याचा पुरस्कार आहे. तुम्हाला सांगतो, कलवले सर एक उत्कृष्ट तंत्रज्ञ आहे, उत्कृष्ट, त्याचा फायदा घ्या. कॉम्प्युटरचे तज्ञ आहेत त्यांनी. आणखी आपल्याला लक्ष द्यायचं आहे, थोडं वेगळं काहीतरी नियोजन करायचं आहे. ते जरी दिव्यांग असले तर ते विद्वान आहे. सरांचं तर सांगायची काही गरजच नाही. एक चालतं बोलतं एक असं व्यक्तिमत्व आहे की आमच्या केंद्रामध्ये किंवा तालुक्यामध्ये योगासनामध्ये सरांचा या कर्तव्याला तोडलं. केंद्र सरांचा वर्गात एक संयम म्हणून मी सांगतो की वर्गातलं अध्यापन अतिशय सुंदर आहे, शांत स्वभाविक, जेवढं शांतता पाळत तेवढं चांगलं आहे. आणि मला असं वाटतं की आज या केंद्रात इथं येण्याची मी निवड का केली की तुम्ही सगळ्यांनी आपण मिळून की आपल्या गावची शाळा थोडी मोठी करूया. तुम्ही सगळ्यांनी मिळून आपल्या शाळेतली विद्यार्थी संख्या वाढवायची. मी आता दोन्ही अंगणवाडी ताईला माझी विनंती आहे की तुम्ही कसं असतंय, आता पायाचा दगड व्हायचा, आपण शिखराचा कळस न होता दगड झालं तर आपल्याला आयुष्यभर सगळं सहन करता येतं. आणि अंगणवाडी ही पायाचा दगड आहे. त्यांनी जर चांगल्या पद्धतीचे लेकरं आम्हाला प्रयत्न आहे. आजकालचा भाग म्हणून लोकांचं लक्ष वेगळ्या गोष्टीकडे आहे. मंदिरं बांधण्यात हैराण आहेत लोक, शाळेकडे दुर्लक्ष आहे सगळ्यांचं. पण आमचं सगळं सगळ्यात महत्वाचं असं आहे, हेच खरे देव आहे, त्यांची पूजा महत्वाची आहे. जोपर्यंत आपण शिक्षणाला महत्व देत नाही आणि मूर्तीला महत्व देत बसलो तर आपल्याला काही त्याचा जगण्याला अर्थ नाही. हे विद्यार्थी शिकले पाहिजे. खरंच आता जर विद्यार्थ्यांना जे मनोगत व्यक्त केलं ते तालुका जिल्हा पातळीवर जाऊ द्या, निश्चित पहिला क्रमांक येण्यासारखं आहे. त्याची विचार मांडण्याची जी पद्धत आहे, अंगावर काटा येण्यासारखी त्याचं हे व्याख्यान आहे, अतिशय सुंदर विचार आहे. बरं सर, असे विद्यार्थी शोधून त्याला योग्य पद्धतीचं मार्गदर्शन जर केला तर निश्चित आपलं नाव लौकिक होणार आहे.
सगळ्यांनी मिळून हा जगन्नाथाचा रथ चांगल्या पद्धतीने पुढे नेण्याचा प्रयत्न करू. सर्व शिक्षक बांधवांना, मुख्याध्यापकांसह सर्वांना या सत्याहत्तराव्या प्रजासत्ताक गणतंत्र दिवसाच्या मी लाख लाख शुभेच्छा देतो. भविष्यात आपल्या आरोग्य सर्वांचं आणि आपल्या शाळेची प्रगती हो, तुमच्या बरोबर अंगणवाडीची सुद्धा प्रगती हो, त्यांनाही चांगलं यश लाभो. तुम्ही सुखी असला तर आम्ही सुखी, आम्ही सुखी असलो तर तुम्ही सुखी. हा एकमेकावर अवलंबून आहे. अंगणवाडी ही आता अंगणवाडी राहिली नाही, तुम्हाला आणखी माहिती नाही, ते जिल्हा परिषद मध्ये वर्ग झालेली आहे, फक्त त्याचा कारभार यायचा नाही, पूर्ण वर्ग झालेले. आता अंगणवाडी हे सेंट्रल गव्हर्नमेंटच्या अधिकारात नाही, राज्य शासनाच्या जिल्हा परिषदेच्या अंतर्गत आली. येणारा काळ हा संपूर्ण शाळा एक होणार आहे, म्हणून तुम्ही आणि गुरुजी हातात हात घालून चालणं गरजेचं आहे. प्रत्येक गोष्टीला तुम्ही.
प्रजासत्ताक दिन म्हणून मोठ्या उत्साहाने पालक वर्ग, शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, अंगणवाडी ताई, उपाध्यक्ष हे सर्वजण उपस्थित असतात आणि असा संदेश आपण शाळेमध्ये दिला पाहिजे आणि भविष्यामध्ये या शाळेची पटसंख्या वाढावी म्हणून त्यांनी आवर्जून या कार्यक्रमात उपस्थित राहिलेले आहेत. म्हणून मी आमच्या केंद्रप्रमुख साहेबांचे प्रथमतः मनपूर्वक हार्दिक हार्दिक पासून या कार्यक्रमात उपस्थित आहेत, त्यांचेही मनपूर्वक मी आभार मानतो. तसेच आमच्या शालेय व्यवस्थापन समितीच्या उपाध्यक्ष सन्माननीय श्रीमती मायाताई सूर्यवंशी, प्रत्येक कार्यक्रमामध्ये त्यांचा पुढाकार असतो. विद्यार्थी मित्रांनो, कालच आपण आपल्या गावामध्ये परवा दिवशी मतदार जनजागृती आणि माता पालक मेळावा असे अनेक विविध उपक्रम आपण आपल्या शाळेमध्ये घेत आहोत. मला याचा अभिमान आहे, कारण कासारखेडा केंद्रामध्ये जर प्रत्येक उपक्रमामध्ये जर कोणती शाळा पुढे असेल तर मला अभिमान आहे, मळवटीची शाळा आज आज क्षणी पुढे आहे, मला गर्व आहे. आणि यासाठी मायाताई सूर्यवंशी प्रत्येक वेळेस सहभाग नोंदवतात, त्यांचीही मी शाळेच्या वतीने मनपूर्वक हार्दिक हार्दिक आभार मानतो. विद्यार्थी मित्रांनो, तसेच शालेय व्यवस्थापन समितीचे माजी अध्यक्ष जे की शाळेसाठी त्यांनी भरपूर प्रयत्न केलेले आहेत, तेही आम्हाला विसरता येणार नाही. सन्माननीय सुनीलजी गरड साहेब सन्मान केलेला आहे. तसेच आमचे अजिंक्य वाचनालयाचे ग्रंथपाल सन्माननीय दगडोजी गरड हेही या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचाही मी शाळेच्या वतीने मनपूर्वक हार्दिक हार्दिक आभार. आणि मला असं वाटलं होतं की महिला नाही आता रांगोळी काढणार. रात्रीपासून मी विचार करत होतो, कारण माझ्या मनामध्ये जर जिद्द पेटली तर मी रात्रभर झोपत नाही आणि ती कला, ते काम कशा पद्धतीनं करून घ्यायचं याचा मी सतत विचार करत असतो. आणि मी लागेच आल्या आल्या अंगणवाडी दोन्ही ताईंना मी फोन केला आणि अंगणवाडी ताईंनी अतिशय सुंदर अशी रांगोळी या ठिकाणी काढलेल्या आहेत. नुसतं रांगोळी नाही तर प्रत्येक कार्यक्रमामध्ये, उपक्रमामध्ये त्यांचाही सहभाग या ठिकाणी आहे. अंगणवाडी ताई क्रमांक एक हजारे मॅडम, अंगणवाडी क्रमांक दोन महादेवी घोडके मॅडम आणि त्यांच्या मदतनीस यांचाही मनपूर्वक मी आभार व्यक्त करतो.